नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत बाही कटिंग. तर आपल्याला ही बाही आहे तयार 7 इंचाची. आता पुढून पाहू शकतात याला हातशिलाई आली. मग इथं आपण किती मुडपले जे त्याच्या त्याच्या आवडीनुसार असणार. आता हे जवळजवळ 1 इंच मुडपलेलं आहे. तर तुम्ही किती मुडपताय ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. मग आता ही 7 इंचाची बाही कशी कट करायची कपड्यावर, तर मी तुम्हाला डायरेक्ट दाखवते. 4 लेअरमध्ये हा कपडा आहे. बंद बाजू सगळी ह्या बाजूने आहे आणि ओपन बाजू समोरून आहे. 7 इंच आपण घ्यायच्या अगोदर आपण 1.25 इंच समोरून घेऊया. ही राहणार आपली समोरची बाहीला जे आपण मुडपायचे हातशिलाईसाठी ती लाईन. त्याच्यानंतर आपल्याला वरती घ्यायचे 7 इंच. आता 7 इंचाच्या नंतर पण आपण शिवण्यामध्ये किती कापड गुंतवतो त्याच्यासाठी आपल्याला परत एक पॉईंट द्यायचा आहे. आता बघू शकतात. आणि आता आपल्याला चेक करायचं आहे दंडघेर कस्टमरचा किती आहे. आता मी डायरेक्ट तुम्हाला पिसावरून दाखवते, जवळजवळ 5 इंच. तर 5 इंचावर एक मार्किंग करायची आणि त्याच्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन ठेवायची. आता याच्यामध्ये आपण 3 किंवा 3.25 इंच खाली गेलं तरी पण चालते. 1.5 इंच आपण पाठीमागं येऊ. ही लाईन आपल्याला इथं जोडून घ्यायची. ही लाईन आपण इथं जोडून घेऊ. आणि आता त्याच्यानंतर आपण बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. किती कमी वेळात आपण बाहीला आकार देऊ शकतो ते तुम्ही पाहिलेलंच आहे. आता आपण याची कटिंग करू. आता कटिंग करताना काय करायचं आहे आपल्याला, आता आपल्याला मुडपायचं आहे किती हे लक्षात येण्यासाठी आपण काय करायचं आहे, हा जो फोल्ड भाग आहे हा डायरेक्ट असा जरी मुडपला आणि नंतर याला कट द्यायचा आहे, म्हणजे लक्षात येऊन जाते. कातर चांगली नाही कारण हे पेपर कटिंगची कात्री आहे. असा फोल्ड केल्याच्या नंतर अशी कटिंग करायची, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल का आपल्याला कुठं मुडपून घ्यायचं आहे. किंवा मग आपण हीच लाईन सरळ आखून घ्यायची, त्यावेळेस एक लक्षात येऊन जातं. मग हीच बाजू आपल्याला परत एकदा दुसऱ्या बाजूवर ठेवायची आणि नंतर आपल्याला प्रेस करायची. आता आपल्याला समोरचा भाग कट करताना पूर्ण मी बाही बाजूला घेतली, नंतर आपल्याला याला पुढचा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि नंतर आपण बाही कटिंग बघू शकतात कशी झाली. अशा पद्धतीने याला आकार आलाय आणि पूर्ण बाहीचा लुक असा आले. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.